राज्यभरामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने भुसावळ शहरामध्ये इनरव्हील क्लब व रोटरी क्लबतर्फे आमदार संजय सावकारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन अष्टभुजा मंदिराजवळ करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये असंख्य लोकांनी रक्तदान केले आहे. ज्यांना रक्तांची गरज असते त्यांना वेळेवर रक्त मिळत नसल्याने एखाद्याचा मृत्यू होतो. समाज कार्य करण्याच्या उद्देशाने इनरव्हील क्लब व रोटरी क्लब यांनी आमदार संजय सावकारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचे उपक्रम राबवले असल्याचे रजनी सावकारे यांनी सांगितले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
आज वाढदिवसानिमित्त Rotary Club of Bhusawal Rail City आणि Inner Wheel Club of Bhusawal Rail City यांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं वाढदिवस एक सामाजिक उपक्रम घेऊनच साजरा करायचा असतो, हा संदेश इनरव्हील क्लब आणि रोटरी क्लबनी दिलेला आहे. आणि सकाळपासून जवळपास पस्तीस जणांनी रक्तदान केलेलं आहे. अजून बाराच वाजलेले आहे, पण पस्तीस जणांचं रक्तदान झालेलं आहे. एकशे एकचं टार्गेट त्यांनी ठेवलेलं आहे. तर मला भुसावळकरांना नम्र अशी विनंती आहे की टार्गेट त्यांचा एकशे एक जरी असला तरी त्यापेक्षा जास्त लोकांनी या रक्तदान शिबिराचा लाभ घ्यावा. जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं. तुमच्या माध्यमातून तुम्ही एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवू शकतात. तर मी नम्र अशी विनंती करेल की प्रत्येकाने इथे यावं आणि रक्तदानाला या शिबिराचा सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान शिबिर रक्तदान करावं ही सगळ्यांना नम्र विनंती करते.
ओके.
आज रक्तदान शिबिर घेतलं. राज्यभरामध्ये रक्ताचा तुटवडा होतो आहे, त्याच्यासाठी आम्ही आमदार संजय भाऊ सावकारे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर ठेवलेलं होतं. एकशे एक म- रक्तदान करतील असे आम्ही अ, सर्व कार्यकर्त्यांना, मित्रमंडळांना त्यांना सांगितलेलं आहे. आजचं टार्गेट एकशे एकचं आहे, आतापर्यंत झालेलं आहे पस्तीस. आता बघू किती होता काय होतं.
ठीक आहे.
Rotary Club of Bhusawal Rail City व Inner Wheel Club of Bhusawal Rail सिटीतर्फे आयोजित आज अ, संजू भाऊ यांचा वाढदिवस अ, साजरा करण्याच्या निमित्ताने आम्ही ब्लड बँकचं आज ब्लड डोनेशन कॅम्प आज आयोजित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दल सर्व भुसावळकरांचे सहकार्य आम्हाला लाभले. त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार की त्यांनी आम्हाला इतका छान अ, प्रतिसाद दिला आहे. धन्यवाद.
ओके.